असल्यामुळे शाळेवर त्यांनी एका शब्दावरती अकरा लाखाची खोली बिगर अर्जाची मंजूर करून दिल्या, ह्याला गाव साक्ष आहे. हा काय अचानक झालेला प्रकार नाही की त्यांनी अचानक आले रॅलीत आले आणि आपण त्यांना मतदान करायचं आहे, हा विषय झालेला नाही. तर त्यांचं पाच सात वर्षापासून हे कनेक्शन आहे आणि त्यांनी परवाच्या ज्या साडी वाटपाच्या मध्ये त्यांनी संवाद मेळावा घेतला, गावोगाव जाऊन परिश्रम त्यांनी खूप घेतलाय. तालुका हळहळतोय, परंतु हळहळण्याच्या पाठीमागं आज त्यांच्यावर वेळ जी आल्या ते खंबीर साथ देणाऱ्या मतदारांची आहे. आज फक्त हळहळणाऱ्या माणसाची आणि विरोध पार्टीमध्ये मतदान करणाऱ्या लोकांची नाही त्यांना साथ. माझं तर असं वैयक्तिक मत आहे, त्यांना इतकी मोठं संघर्ष करायला लागायची वेळ आल्या की दोन विद्यमान आमदार आहेत पुढे आणि आज हा माणूस आपला की एकटा पडलाय असं तालुका बघतोय. पण माझं मत आहे त्यांना एकटा पडलाय नाही तर ही जनता त्याच्या पाठीशी आहे, कारण त्यांनी एक विकास केलाय. आणि आज भाजपचं नाव ज्यावेळी मला कळत नाही की पाटलांचं साहेबांचं त्यांना नाकारणं का पक्षात हे मला आजही उकळलेलं न कोड आहे. कारण की ज्यावेळी तालुक्यात सगळा जिल्हा जर खासदारच्या विरोधात जाऊ शकतो आणि जर तालुका आमचा लीड देऊ शकतो तर भाजप तिथे नाकारण्यासारखी परिस्थिती नाही ना. त्या तालुक्यानं भाजपला लीड दिलाय तर त्या लीड दिलेल्या तालुक्यातल्या नेतृत्वावर तुम्ही शंका कसं घेऊ शकताय? हा मोठा प्रश्न आहे. विकास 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 म्हणजे काय? तालुक्यात विकास नाही का पूर्वी? ज्या लोकांचा विरोध असेल ते की एक मतदान जर पाटील साहेबांना दिलं त्याला दोन ते तीन आमदार मिळू शकतील. सध्या जर एक आमदार तर विद्यमान आमदार आहे, त्यांच्याकडे तीन वर्ष बाकी आहेत. एक आमदार आहे त्याचा आताच पाच वर्ष आता जस्ट संपलंय. जर याला कदाचित चुकून जर त्यांचं सरकार जर चुकून आलं तर ते कॉस्ट करून आमदार व्हायच्या लेवलचे आमदार आहेत. त्यामुळं एक पाटील साहेबांचा सर्वसामान्य आमदार जर तुम्ही केला जनतेनं तर एका मतात तुम्ही तीन आमदार तालुक्याला देऊ शकताय. त्यावेळी विकास कुणाचा शिल्लक राहणार नाही तालुक्यातला. करा कोपरा सगळा सगळा ओलिताखाली येईल, कारण तीन आमदार तालुक्यात काम करतील. जर ही संधी फक्त आपल्याच तालुक्याला मिळाल्या की एक मत देऊन तीन आमदार मिळवले, पण हे जर तुम्ही उघड्या डोळ्यानं ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर कुठलेही जात पात वगैरे ह्या गोष्टी इथं अजिबात नाही. हे एक भ्रम आहे की लोकांनी जातीचं मतदान करायला लागले, जातीचं मतदान. पण तुम्ही लक्ष ठेवा, मी पण मराठा आहे, मला पण जातीचा उमेदवार आहे, मात्र मी मी तुमच्या सगळ्यांना सांगतो, मी काँग्रेस प्रेरित नाही. मी वीस वर्ष झालं भाजपचं काम करतोय आणि मी माझ्या हिंदुत्व मला चांगलं कळतंय, त्यामुळं मला हिंदुत्व वगैरे जी डायव्हर्ट झाल्या तर कायदे सांगणाऱ्या लोकांनी माझं एक स्पष्ट मत आहे की ज्यावेळी तालुक्यावर अन्याय होतोय त्यावेळी तालुक्यातल्या जनतेनं त्या अन्याय होणाऱ्या माणसाच्या पाठीशी जाणं हा न्याय आहे. तर तुम्ही भरकटल्यागत करू नका, विकास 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 वगैरे. तर आता फक्त साहेबांच्या पाठीशी उभा राहणे फक्त महत्वाचं नाही, तर त्यांच्या घरोघरात जाऊन त्यांचं मतदानात कन्वर्ट करणं ही काळाची गरज आहे. एक एवढा मोठा चांगला चेहरा जर आपण आज पक्षाच्या ताकदीच्या पुढे जर आपण नामशेष करत असाल तर येत्या काळात आपलं भविष्य राहणार नाही, तालुक्याचं नेतृत्व राहणार नाही. तर त्यामुळे माझं एक मत आहे की आता सगळ्यांनी विचार करा. आज इथं सगळे लोक येऊ शकले नाहीत आमची, पण आम्हाला माहित आहे की ते आज पण आपल्याला इथून घराघरात हा विषय जाईल आणि त्यांना ती माणसांची प्रवृत्ती बदलल आणि त्यांना आपल्याला एक निकाल चांगला आपल्याला अपेक्षा ठेवतो. हॅलो, चांगलं, ठीक आहे. मी आता साहेबांना पण पुढे खूप वेळ पुढे आहेत आणि अजून साहेबांची पण भाषण आहे, तर त्यामुळे मी थोडंसं आटोपतो घेतोय आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार तमनगौडा गवळी साहेब आणि ज्यांच्या ताकदीकोटी विकास आघाडी उभा राहिली ते तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक तालुक्याचे माजी आमदार आदरणीय जगताप साहेब, वंचित बहुजन आघाडीचे विठ्ठल पुजारी, माजी जिल्हा परिषद सदस्य अक्काताई दुधाळ, या हिवरेगावचे आमचे सहकारी मित्र भागवत शिंदे, शहाजी भोसले. विश्वासघात या अर्थानं केलाय. बांधवांनो, तुम्ही आम्ही सगळ्या उघड्या डोळ्याने बघतोय, सांगली जिल्ह्यामध्ये अपक्ष उमेदवार लोकसभेचा विशाल पाटलाला अख्खा जिल्ह्याच्या जिल्हा फिरला, पण जत तालुक्यातनं सहा हजार मताचं लीड दिलं, त्या भारतीय जनता पार्टीला लीड देणारा देण्यासाठी जे काम केलं त्याचं एकमेव कारण पण भारतीय जनता पार्टीनं आता सोडलं. पक्ष कार्यकर्त्याच्या कष्टाचा, विचाराचा, भावनेचा विचार करत नाही. त्यांना जशी सोयी पडतात तसे उमेदवार देतात. अरे उमेदवार दिला तर द्या, पण त्याचं मेरिट असायला पाहिजे ना. जो उमेदवार आटपाडी खानापूरमध्ये जिल्हा परिषदला पडतो, जो उमेदवार दोन वेळा विधानसभेला पडतो, जो उमेदवार लोकसभेला पडतो, जो उमेदवार बारामतीमध्ये पडतो, एवढा यशस्वी उमेदवार तुम्ही आमच्यावर का लादताय? आणि इथं भारतीय जनता पार्टीचं आम्ही करत असताना तुम्ही त्यांना विकास पुत्र ठरवण्याचा चुकीचा प्रयत्न करताय कशासाठी? इथल्या भारतीय जनता पार्टीला ताकद आम्ही देणार, इथल्या भारतीय जनता पार्टीची ताकद आम्ही खालून वाढवणार आणि तुम्ही आम्हाला वरून उमेदवार देणार, हे चुकीचं आहे बांधवांनो. आज तुम्ही आपला अख्खा तालुका एवढ्या डोळ्याने पाहतोय, तमनगौडा रवी पाटलांना तुम्ही दोन तीन वर्षापूर्वी शब्द दिला, तुमच्याकडे आम्ही जत तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख पद देतोय आणि त्या माध्यमातून तुम्ही येणाऱ्या दोन हजार चोवीसचा उमेदवार आहे. हे पक्षाचे वरिष्ठ नेते देवेंद्र बाबा आणि बावनकुळे साहेबांचे आहे आणि त्याला या माणसाने पळवलं. दोन तीन वर्ष या माणसानं सुद्धा त्या पक्षाचा आदेश मानून या राज्यामधलं तालुक्यामध्ये पहिलं भारतीय जनता पार्टीचं वारुळ काढलं आणि त्या वारूळच्या माध्यमातून बांधवांनो गाव गाड्यामधला वार्ड बूथ बूथ रचना असतील, भारतीय जनता पार्टीच्या विविध पॉलिसी असतील, त्यांनी गाव गाड्यामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. पाठीमागं तुम्ही बघितला जनकल्याण यात्रेच्या माध्यमातून गावागावामध्ये त्यांनी संवाद साधला, या गावामधल्या प्रत्येक वाडी वस्तीवरच्या लोकांचे प्रश्न जाणून घेतले. एवढं काम भारतीय जनता पार्टीचं केलं असताना बांधवांनो शेवटच्या तिकीट फायनल होऊस तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते सांगतात तमनगौडा रवी पाटलांना भागात फिरायला सांगा, उमेदवारी त्यांचीच आहे. अरे तुम्ही एवढं त्यांना पळवता, एवढं त्यांच्याकडे काम करून घेता, एवढी त्यांच्याकडे बदलमोड करून घेतली आणि तुम्ही ऐन वेळी उभा उमेदवार दिला. हा केलेला भारतीय जनता पार्टीला बांधवांनो विश्वासघात आहे आणि या विश्वासघाताच्या विरोधात, या भारतीय जनता पार्टीच्या विश्वासघाताच्या विरोधात माननीय जगताप साहेबांच्या माध्यमातून आमचा जर असा तालुक्याचा बिमोड हिरमोड करत असेल भारतीय जनता पार्टी तर आम्ही तो अन्याय सहन करणार नाही. यासाठी जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून या भारतीय जनता पार्टीला चांगला पर्याय त्यांची खनन करण्यासाठी जत तालुक्यातली जनता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमचा शेवटचा मतदारसंघ म्हणजे तुम्ही आम्हाला एवढे समजता का? तुम्ही ज्याच्या मतदारसंघात लोक स्वीकारत नाहीत तो उमेदवार आमच्याकडे पाठवून काय साध्य करता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही तालुक्यामध्ये जे भूलभुलैया चालू केलाय, आम्ही तालुक्याला एवढा निधी दिला तेवढा निधी दिला, अरे भारतीय जनता पार्टी दिला ना, मग भारतीय जनता पार्टीने इथं काम कोण करत होतं? या भूमीमध्ये जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीची भूमिका कोण राबवत होतं याचा पण विचार प्रश्न करायला पाहिजे. तुम्ही भारतीय जनता पार्टी चुकीचं या तालुक्यावर लादायला लागलेला आहे आणि चुकीचं इव्हेंट करायला लागलेला आहे. हा इव्हेंट आम्ही खपवून घेणार नाही. येणाऱ्या बांधवांनो वीस तारखेला टेबल या चिन्ह सहा नंबरला आहे आणि टेबल या चिन्हासमोरचं बटन दाबून जत तालुक्यात, महाराष्ट्रामधला जत तालुका शेवटचा मतदारसंघ आहे, हा स्वाभिमानी किती आहे हे दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. आणि जर असंच आपण राहिलो तर काम तुम्ही भारतीय जनता पार्टीचं खालून करणार, गावगाड्यातला वोट बेटर करणार आणि भारतीय जनता पार्टी तुमची संघटना कुठली आहे त्यांचा पाठिंबा सांगा. तुमची संघटना कुठली आहे त्यांचा पाठिंबा सांगा.
माझं नाव कविता गणेश माने. माझं नाव कविता गणेश माने, गाव डोरली आणि माझ्या संघटनेचं नाव आहे पुरोगामी संघर्ष परिषद संघटना. आणि आमच्या संघटनेचा आणि आमच्या डोरली गावाच्या सगळ्या जत तालुक्यामधून तमन्ना गौड रवी पाटील साहेबांना आमचा फुल सपोर्ट आहे आणि त्याचाच परवा दिवशी आम्ही मेळावा घेणार आहे, मतदान जागरूकता मेळावा म्हणून. आणि आमच्या इथून अं, तुम्हाला मी एवढं सांगते त्यांच्याबद्दल, मला एवढं असं कळतंय की आपण ज्या वेळेस कॉल करेल तेव्हा आमदार कुठं असणार? आटपाडीमध्ये. आपण कुठं असतोय? जत तालुक्यात. त्यांचा काही आपल्याला फायदा होणार नाही. तेव्हा सांगते लोकशाहीचा ही सगळा सपोर्ट आहे आणि मतदानाचा कुणाच्या मतदान आहे ते आपण कुणाला ठरवायचं, कुणाला मतदान करायचं आपलं आहे. आणि आता जास्त मी काय बोलू शकत नाही, जास्त वेळ आहे, परवा दिवशी एवढं बोलून भाषण संपवते. सांगितले.
आज या ठिकाणी दोन हजार चोवीस विधानसभेचे निवडणुकीच्या प्रचारासाठी इथं उपस्थित असणारे जत तालुक्याचे स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब, ओबीसीचे नेते आदरणीय शंकरराव वगैरे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य अकाताई दुधाळ मॅडम, वंचितचे विठ्ठल पुजारी आणि शहाजी भोसले साहेब आणि या ठिकाणी भागवत शिंदे डेप्युटी सरपंच आणि सर आणि भोसले साहेबांनी भारतीय जनता पक्षाने माझ्या काय केलं, कसं माझा विश्वासघात केलं, या तालुक्याचे राजकीय करिअर कसं उद्ध्वस्त. बंधूंना एक मला एक विनंती करायची आहे. त्या गावामध्ये मी जनसंवाद यात्रे घेऊन आलेलो होतो भोसले साहेब. आरेवाडीचं मुख्य बिरोबाचं स्थान हिवरे आहे, बरोबर आहे ना? आरेवाडीचं मुख्य इथं स्थान हिवरे आहे, जत तालुक्यातला अरे बिरोबा आहे. त्या बिरोबा मंदिरला तिथं रस्ता नव्हता आणि एक तिथल्या भगिनीने मला राखी बांधून सांगितलं की बिरोबाचं इथं मुख्य देवस्थान आहे, त्या ठिकाणी रस्ता नाही, तुम्ही रस्ता करून द्या, तुम्हाला बिरोबाचा आशीर्वाद, बिरोबाने आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही म्हणून सांगितल्यानंतर पाच दिवसामध्ये ती रस्ता पूर्ण करून दिला.
या ठिकाणी आता माझ्या समोर विक्रम सावंत काँग्रेसचे आणि भाजपचे गोपीचंद पडळकर आहे. मी विक्रम सावंत तर अतिशय महिलांसाठी, बचत गटांसाठी, कारखान्यांसाठी, आपल्या इथल्या रोजगार निर्मितीसाठी काम केलं नाही. पाच वर्ष त्यांच्या अतिशय निष्क्रियपणाने काम केलेलं आहे. आणि दुसरे उमेदवार गोपीचंद पडळकर ते आटपाडीतून इथं उभा राहिलेले आहे. त्यांच्या मतदार यादीत नाव सुद्धा नाही. मगाशी भोसले साहेबांनी सांगितलं. तुम्हाला विचार करायची वेळ आहे. माझ्याकडे आमदारकी नसताना मी कोसारीत गेलो, ते कोसारीमध्ये ते अंबाबाईचं मंदिरचा विषय होता. अरेवाडी जे बिरोबाचं मूळ स्थान आहे, देवाचं स्थान आहे, तिथं जायला रस्ता नाही म्हणलं, रस्त्याचं काम संपून टाकलं. माझ्याकडे अजून आमदारकी नाही. एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून, सभापती म्हणून साहेबांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पाच वर्ष काम केलेले आहे. शाळा खोलीचं मगाशी भोसले साहेब उल्लेख केला, या गावाला मी अकरा लाख रुपये निधी दिलेले आहे. प्रत्येक गावात नवी शाळा खोली, शाळा खोलीची दुरुस्ती, ऑपरेशन, आरोग्य, शिक्षण, वैयक्तिक, सार्वजनिक, मी कुठलंही मोठं संविधानिक आमदार नसताना मी काम केलेलं आहे. आता मला सर्व जनतेला सांगायचं आहे, माझ्यावर पार्टी उभारलं नाही. त्या पश्चिम भागामध्ये दुधाचं खूप मोठं उत्पादन आहे. त्या ठिकाणी दुधापासून बाय प्रोडक्ट, पशुखाद्याचे उद्योग आहे. या ठिकाणी अनेक लोकांना रोजगार. त्या भागामध्ये कुठलंही असं कारखानदारी, इंडस्ट्री असं कुठलंही इथं मोठं असं उभा केलं नाही. म्हणून आता आम्ही उमदीमध्ये, बालगावमध्ये बेदाण्याचा कारखाना पूर्ण कंप्लीट केलेला आहे. आता या सीझन मध्ये डिसेंबरमध्ये आपण सुरू करतोय. मी सगळं मी सगळ्यांना विनंती करतोय, महिलांसाठी, युवकांसाठी चांगलं माध्यमातून केंद्र सरकारचं M S M E C D P programme under अनेक उद्योग उभा करता येते. त्या ठिकाणी मला पश्चिम भागात युवकांसाठी मोठं उद्योग उभा करायचा आहे. मला आता आमदार म्हणून आपण संधी द्या. त्या खरी विकास काय आहे मी आमदार झाल्यावर नक्कीच करतो म्हणून इथे शब्द देतो. त्या ठिकाणी जत तालुक्याची सर्व स्वाभिमानी जनता भूमिपुत्र म्हणून, तुमचाच भाऊ म्हणून या ठिकाणी पूर्वीपासून काम करत आलेले आहे. म्हणून आता मला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान रूपी आशीर्वाद द्या. आणि आतापर्यंत वगैरे सरांनी आणि भोसले साहेबांनी सांगितलंय, आता साहेब त्यांच्या मार्गदर्शनात बोलणार आहे. आणि धन्यवाद. आणि या ठिकाणी मी थांबतो.
जत विधानसभेचे स्वाभिमानी आघाडीचे स्वाभिमानी उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आलेले आणि स्वतःचा उमेदवारी अर्ज साठी आलेले शंकर भोगले सर आणि या ठिकाणी मी सगळ्याचे नाव घेते, आता चांगले नाव घेते. हिवरे गावातील सर्व नेते मंडळी, आपण कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, आता सगळ्यांनी आपल्याला सविस्तर सांगितले, पुढची गावं आपल्याला आटपायची. त्यामुळे मी आपल्याला एवढीच विनंती करतोय की तम्मनगौडा रवीने बिरोबाच्या देवस्थानासाठी पैसे दिले. तुमच्या पुढे एक बिरोबा देवस्थानासाठी पैसे देणार आहे आणि दुसरा गोपीचंद पडळकर सारखा माणूस बिरोबाची शपथ घेऊन लोकांना खोटं बोलणार आहे. त्यात आपल्याला त्यात आपल्याला निवड करायची. गोपीचंद पडळकर आरेवाडीत बोलले, तुम्हाला सगळ्या क्लिप यायला लागली. बीजेपीला कोणी मतदान करू करू नका, तुम्हाला बिरोबाची शपथ आहे असं सांगणारा माणूस जातीवादाचं गणित घालून आज तुमच्या समोर येत आहे, त्याला आमचा विरोध आहे. व्यक्तिगत त्यांचं आमचं काही भांडण नाही. मला सांगा, या जत तालुक्यामध्ये त्याचं मतदार यादीत नाव आहे, गावामध्ये घर नाही, रानामध्ये शेत नाही, मग असं काही नसलेल्या माणसाने आमच्यावर लादायचं कारण काय? समजा तो देवेंद्र फडणवीसला वाटत असेल की धनगर समाजाला द्यावं, धनगर समाजाचे नेते आहेत ना आमच्या इथं, आता इथं वगैरे सर आहेत ना, असे अनेक लोक आमच्या इथं जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, समाज कल्याण सभापती झाले, आम्ही केले ना त्यांना. त्यातल्या जर तुम्ही दिला असता तालुक्याचा भूमिपुत्र तर आमचा काही काही विरोध झाला नसता. परंतु बाहेरचं पार्सल आले आणि हे पार्सल कसं आहे, जिथं तिथं टाकावून आले लक्षात ठेवा. गोपीचंद पडळकरनी चार निवडणुका लढवल्या आहेत, चारीच्या चारी तो पराभूत झालेला आहे. बारामतीला तर त्याचं डिपॉझिट बदललं आहे आणि स्वतःच्या मतदारसंघामध्ये तीन वेळा पराभूत झालेला आहे. मग अशा पराभूत उमेदवाराला जर तर आम्ही निवडून द्यायचे का नाही हे तुमचं तुम्ही विचार करा. ज्या भागात आहे त्या भागातल्या आटपाडी खानापूरच्या लोकांनी गोपीचंदला नाकारलेला आहे, त्याला तुम्ही पण नाकारावं, आमची विनंती आहे तुम्हाला. दुसरा राहिला तो आमचा विक्रम सावंत आहे, त्याची कारकीर्द काय त्यांनी सांगितले तुम्हाला, ते काही काम करू शकत नाही. पाच वर्षे त्यांना संधी दिली, त्यांनी पण काम केले नाही. त्यामुळे दोघांपेक्षा एक तरुण आणि बीकॉम झालेला ग्रॅज्युएट उमेदवार तुमच्या समोर दिलेला आहे. जर ती जनता ही स्वाभिमान आहे हे दाखवण्याचं काम आणि महाराष्ट्रापर्यंत संदेश गेला पाहिजे की परका उमेदवार आम्हाला इथं चालत नाही, तर आम्हाला तालुक्यातला भूमिपत्र चालते हे दाखवून द्यायचं काम तुमच्या समोर आलेलं आहे. स्वाभिमान विकास आघाडीचा नेता आणि उमेदवार रवी पाटील.
आपण सर्वांनी विचार करा, विचार करून मतदान करा. जो आपल्या हाकेला वर येतोय, जो शेजारी लगेच येऊ शकते, त्याला द्यायचं का बाहेरच्या द्यायचं, हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आणि मग आमची विनंती तुम्हाला आहे की आपण सगळे मतदार आता सगळे शाणे झाले. व्हॉट्सअप वगैरे आल्यामुळं बऱ्याच लोकांना माहिती कळायला लागले. आमची विनंती तुम्हाला आहे, आम्ही एक स्वाभिमानी आघाडीचा एक स्वाभिमानी शिकलेला उमेदवार तम्मनगौडा रवी तुम्हाला दिलेला आहे. त्याचं चिन्ह आहे टेबल. टेबलच्या चिन्हासमोर बटन दाबून त्याला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि निवडून आणावं अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
इथं.